नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवीन वर्ष खूप आनंदाचं जाऊ अशी ईश्वरचरणी प्रार्थना. नवीन वर्षाचा आज आपला पहिला नाश्ता छान मऊ लुसलुशीत अशा आपण इथे डाळ तांदळाचा उत्तप्पा आणि ओल्या नारळाची चटणी ही रेसिपी बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी तांदूळ घेतलेले, रेशनचं तांदूळ घेतलेले. तुम्ही इंद्रायणी तांदूळ सोडून कोणताही तांदूळ इथे घेऊ शकता. डाळीचं प्रमाण आपल्याला तांदळामध्ये घालण्यासाठी तांदूळ आपल्याला एका वाटीने पहिलं मोजून घ्यायचं. आता एका वाटीसाठी मी म्हणजे चार वाट्या मी घेतलेल्या आहे. चार वाट्या तांदळासाठी आपल्याला इथे एक वाटी सफेद उडदाची डाळ घालायची. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. थोडंसं तुम्ही डाळ कमी जास्तसुद्धा करू शकता. थंडी चालू आहे त्यामुळे मी यामध्ये मेथीचे पंधरा वीस दाणे घालून घेतलेले. पहिलं काय करायचं आहे, थंड पाण्याने आपल्याला डाळ तांदूळ स्वच्छ पाच ते सहा पाण्याने ते धुवून घ्यायचं. आता थंडी पडते त्यामुळे आपल्याला डाळ तांदूळ गार पाण्यात भिजत न घालता गरम पाण्यामध्ये भिजत घालायची आणि सात ते आठ तास आपल्याला डाळ तांदूळ इथे भिजायला ठेवायचं. सात आठ तासानंतर ना आपल्याला डाळ तांदूळ इथे चांगलं भिजलं गेलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला डाळ तांदूळ इथे मिक्सरला वाटून घ्यायचं. आता काय करायचं आहे, थंडी चालू असल्यामुळे डाळ तांदूळ वाटताना त्यामध्ये गार पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही, तर गरम पाणीच वापरायचं आहे. आणि इथे मी भात शिजवून घेतलेला आहे. कोणी यामध्ये पोहे वापरतं किंवा रवासुद्धा वापरतात, पण आपण पोहे किंवा रवा न वापरता आपण इथे शिजलेल्या भाताचा वापर करतोय. डाळ तांदूळ वाटताना आपल्याला एकदम बारीक अशी ही पेस्टसारखं आपल्याला इथे वाटून घ्यायचं. आता इथे ना आपण डाळ तांदूळ परत धुवून अजिबात घ्यायचं नाही, तर गरम पाण्यात भिजत घातलेलं आहे ना, तर तसंच ते आपल्याला इथे वाटायला घ्यायचं. वाटताना फक्त एक काळजी घ्यायची की त्यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, गार पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, थंडीमध्ये पीठ चांगलं आंबलं जातं. इथे वाटून घेतलं की आपल्याला चवीप्रमाणे दोन चमचे मी इथे मीठ घालून घेतलेले आहे. मीठ घातल्याच्या नंतर ना आपल्याला पीठ इथे चांगलं फेटून घ्यायचं. जर तुम्हाला असं वाटलं की पीठ खूप घट्ट आहे तर यामध्ये गरमच पाणी यामध्ये घालायचं. गरम पाणी अगदी थोडंसं मी इथे घालून घेतलेले. त्यानंतर ना पीठ परत एकदा फेटून व्यवस्थित व्यवस्थित आपल्याला हे झाकून ठेवायचं. आता हे डाळ तांदूळ मी रात्रीचं वाटून घेतलेले, त्यामुळे रात्रभर ते व्यवस्थित आंबलं जाईल आणि चांगलं फुगलं जाईल. ओबीच्या ठिकाणी आपल्याला वरून चांगलं गच्च झाकण घालून आंबवायला पीठ इथे ठेवून दिलं होतं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे बघू शकताय, तुम्हाला दिसत असेल पीठ आपलं चांगलं वरती फुगून आलेलं आहे आणि पिठाला असे बुडबुड्यासुद्धा आलेल्या आहे. म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित परमिटेशन झालेलं आहे, म्हणजे चांगलं आंबवलं गेलेलं आहे, आंबलं गेलेलं आहे आणि चांगलं फुगलं गेलेलं आहे. आता ना इथे चांगलं पीठ फेटून घ्यायचं, म्हणजे पिठातली हवा निघून जाते आणि पीठ चांगलं हलकं होतं फेटल्यामुळे. पीठ फेटून आपण साईडला ठेवले. आता आपण इथे ओल्या नारळाची चटणी बनवून घेणार आहे. थोडेसे शेंगदाणे गवळे गवळे भाजून त्याची साल काढून घेतलेले. नारळावरचं काळा जो भाग असतो पाठीमागचा तो सुरीने काढून घ्यायचा आहे. थोडीशी फुटाणा डाळ, दोन तीन आल्याचे तुकडे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि शेंगदाणे, दोन तीन हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहे. त्यानंतर मीठ आणि एक चमचा साखर घालायची, अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि चटणी एकदम बारीक अशी वाटून घ्यायची. छान अशी पांढरं शुभ्र आपली ही वटणी चटणी इथे वाटून झालेली. आता आंबोळ्यांसाठी किंवा तुम्ही उत्तप्पासाठी चटणी बनवत असाल तर ती घट्टच या पद्धतीने ठेवा. चटणीला तडका देण्यासाठी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की जिरी मोहरी, हिंग, लाल मिरच्या आणि कढीपत्ता घालून हा तडका आपल्याला इथे चटणीवरती घालून घ्यायचा. छान अशी आपली चटणी ही बनवून तयार झालेली आहे ओल्या नारळाची. त्यानंतर ना आपण इथे आंब उत्तप्पा बनवायला घेणार आहे. आता जेवढ्या पिठाचा तुम्हाला उत्तप्पा बनायचा आहे तेवढं पीठ आपल्याला साईडला वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या मी अगदी दोन तीन बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता जर तुम्हाला मसाला उत्तप्पा बनवायचा असेल तर तुम तुम्ही यामध्ये मसालासुद्धा घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जो मसाला घालायचा आहे तो. पण मी इथे मसाला न बनवता कांदा टोमॅटोचा एकत्र करून आपण हा उत्तप्पा इथे बनवतोय. आता पूर्ण वेगवेगळा उत्तप्पा कोणाला नुसता टोमॅटोचा आवडतो, कोणाला नुसता कांद्याचा आवडतो, तर तुम्ही वेगवेगळा करू शकता. आपण बटर लावून घेतलेले आणि नंतर ना पीठ आपण पसरून घेतलेले आहे. वरून आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, धने पावडर, जिरी पूड घालायची आणि थोडंसं काळं मीठ तुमच्याकडे असेल तर ते वरून भुरभुरायचं आहे आणि त्यानंतर ना तुम्ही इथे तूप किंवा बटर काही किंवा तेलसुद्धा तुम्ही नुसतं वापरू शकता. छान असा पांढरं शुभ्र आपला इथे कांदा टोमॅटोचा उत्तप्पा नाश्त्यासाठी बनवून तयार झालेला आहे. खायला एकदम चविष्ट लागतो आणि बनवायलासुद्धा एकदम सोपा आहे. तर अशा पद्धतीने आज आपण नवीन वर्षाची आपली पहिलीच रेशि रेसिपी ही रेशनच्या तांदळाचा कांदा टोमॅटो घालून छान असा आपण उत्तप्पा इथे बनवून घेतलेला आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, तुम्हाला ती कशी वाटली ते कमेंट करा. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच पिठाच्या तुम्ही उत्तप्पा बनवू शकता, आंबोळ्या बनवू शकता, त्यानंतर ना तुम्ही ते आप्पे बनवू शकता, इडलीसुद्धा ह्या पिठाची छान बनवू शकते आणि अगदी डोसासुद्धा. म्हणजे एकाच पिठामध्ये तुम्ही नाश्त्याचे बरेच प्रकार इथे तुम्ही बनवू शकता. या पद्धतीने फक्त पीठ तुम्ही आंबवून घ्यायचं आणि कुठेही या पिठाला आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाही. अगदी डाळ तांदूळ भिजेपासून तर अगदी उत्तप्पा करेपर्यंत मी यामध्ये गरम पाण्याचाच वापर केलेला. छान असा खरपूस उत्तप्पा इथे मी भाजून घेतलेला आहे आणि उत्तप्पासुद्धा आपल्या इथे बनवून तयार झालेला आहे. आणि गरमागरमच उत्तप्पा इथे बनवून खाल्ला की तो आणखी खायला चवदार लागतो. उत्तप्पा तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा अगदी सॉसबरोबर सुद्धा तुम्ही इथे खाऊ शकता.